श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. गणपती स्तोत्र मराठीत. अगदी प्रत्येकानं गणपती स्तोत्र रोज म्हणावं, त्याचबरोबर श्रवण देखील करावं. गणपती स्तोत्र मराठीत. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर. विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळो विद्या, धनार्थ्याला मिळो धन, पुत्रार्थ्याला मिळो पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. श्री गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.